आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. वृंदा सामाजिक संस्थेतील सदस्यांची मायेची सावली परिवारास सदिच्छा भेट. संगमनगर तारदाळ येथे नुकत्याच सुरू झालेल्या राजहंस फाउंडेशन संचलित मायेची सावली या समाजातील गरीब, निराधार, वंचित आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या घटकांसाठीच्या उपक्रमास वृद्धा सामाजिक संस्थेतील अध्यक्ष सौ संगीता हुगे आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी मायेची सावली परिवारात असणाऱ्या सर्व चिमुकल्यांच्या सोबत गप्पा गोष्टी, खेळ चांगलाच रंगला. भविष्यातही या उपक्रमास लागेल ती मदत करू, असे सामाजिक वृंदा सामाजिक फाउंडेशनचे अध्यक्ष संगीता मॅडम म्हणाल्या. सर्वच सदस्यांनी आश्रमातील मुलांसाठी आणलेल्या खाऊचे वाटप केले. यावेळी सौ संगीता हुगे, अध्यक्ष, वृंदा सामाजिक फाउंडेशन, सुरेखा मांडवेकर, पद्मजा इंगवले, मार्था भोसले, शोभा गुलगुंजे, श्रीदेवी कांबळे, जया एरनाळे आदी पदाधिकारी, सर्व सदस्य उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा पैलवान यांनी या सर्व सदस्यांचे स्वागत केले आणि मायेची सावली परिवारास भेट दिल्याबद्दल मनपूर्वक आभार मानले.
विषय तृतीयपंथीयांचा असल्यामुळं, त्यांच्यासोबत राहिल्यामुळं किंवा त्यांच्यावर अभ्यास केल्यामुळं त्यांच्या पण समस्या मला समजल्यात. आपल्याला माहिती नाही, आपल्याला नुसतं आपण ज्यांना छक्का हिजडा म्हणतो, ते फक्त केवळ बाजारात पैसे मागणारे तेच आपल्याला माहिती आहे. ॲक्च्युअलमध्ये तृतीयपंथी आपल्याला माहितीच नाही. त्याचे 10-12 त्याचा प्रकार आहे. त्यांच्यासाठी पण आपलं काम आहे. आणि समाजातले सगळेच, म्हणजे असं काय स्पेसिफिक अनाथ असंच नाही, पण आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणारे पण निराधार, वंचित ह्या सगळ्यांसाठी आम्ही एकत्र येऊन काहीतरी करायचं असं आमचं डोक्यात होतं. काही भिशी पार्टी असतात, हे सगळ्या महिलांचे ग्रुप असतात, तसं आम्हीच म्हटलं काहीतरी करावं. मग चौघी पण प्राध्यापकच आहे आम्ही. एक ती सांगलीची मैत्रीण आहे, दोघी माझ्याच कॉलेजमध्ये आहेत, कोल्हापूरच्या आहेत. तर आम्ही मिळून करतोय. आता सध्या तरी मी आता 3-4 महिने झाले फक्त. मॅडम, संगीता मॅडम आमच्याकडे काही साहित्य संमेलनाचं इन्व्हिटेशन द्यायला आल्या होत्या, मग त्यांची आमची ओळख झाली आणि त्या पण सामाजिक कार्यात असल्यामुळे आमचे सूर जुळले. <laughs> कारण एकत्र त्यांचं पण तेच काम आहे, माझं पण तेच काम असल्यामुळं त्यांना पण ते आवडलं आणि त्यांचं पण काम मला आवडलं. त्यामुळं मग त्यांना मी माहिती सांगितली, असा असा आम्ही उपक्रम सुरू केला इथं. आता जस्ट सुरुवातच आहे, अजून एक 12-13 ॲडमिशन फक्त झालेले आहेत. आता मेमध्ये आपण ॲडमिशन करतोय, पाठीमागं कन्स्ट्रक्शन सुरू करतोय, मग मुलं मुली जास्त सेपरेट आपल्याला असं करता येईल. तर तुमच्या सगळ्यांचं मी आमच्या परिवारातर्फे स्वागत करते. आणि तुमचं एवढ्या संख्येने पहिल्यांदा सगळे आलात तर आम्ही भरून गेलो, आता भरून पावलो आम्ही. कारण समाजाचं हे काम करणं तसं सोपं नसतं आणि एकटी कोण व्यक्ती, प्रतिभा कोण एकटी कोणच नाही, मी करू शकत नाही. त्यामुळं तुमच्या पाठिंब्यावरती, तुमच्या सहकार्यानंच हे सगळं होणार आहे. आता तुम्ही 15 घरातली लोक आले म्हणजे 15 आणखीन गुणिले 15 लोकांच्याकडे ते गेलेलं आहे. तुम्ही तर सोलापूरचे आहे म्हणजे आता ते
मी सोलापूरची आहे, मला इकडे दिलेले काम 5 जिल्ह्यात करते, मग तिकडे 8 दिवस, इकडे काम.
इकडे. इकडे असं असतं. ते आता 5 जिल्ह्यामध्ये आमचं काम फिरणार.
नक्कीच, नक्कीच.
पत्रकार काही आहे त्याच्यामध्ये आणि कुठल्या संघटना आहेत, तुम्ही सगळे आहात. तर आता बघा, हे केलेलं आम्ही एकदा बघून बघायला आलात ते बरं झालं. इथनं पुढे हळूहळू हे वाढणार आहे. आता मे मध्ये आम्ही आणखी ॲडमिशन घेणार आहे, स्पेसिफिक मुलींचं युनिट करणार आहे. मग त्यातनं काही मुलं जर अशी गरीब आपली आपली आहेत, अडचणीची आहेत मुलं, तर मग त्यांना आपण घेणार आहे. पण मराठी शाळा आहे तिथे.
त्यांच्या शाळेची सोय वगैरे कशी? आहे.
शाळा.
का तर असं माझ्याकडे काही सामाजिक कार्यकर्ते असताना अशा माझ्याकडे भरपूर आहेत. मग मी काय करते, बार्शी साईडला माझ्या ज्या ओळखीचे आहेत त्या ठिकाणी मी सेफ्टी म्हणून पाठवले बरेच. आता आणि एक दोन विद्यार्थी आहेत, चांगली गोष्ट मी ऍड करून देतो मला लगेच.
असं आम्ही केलेलं आहे. आणि तुम्हाला काय बोलायचं असेल?
रामकृष्ण हरी. माझे नाव अंजली विठ्ठल पिडाई. मी आज पसायदान म्हणून दाखवणार आहे. आता विश्वात्मके देवे, येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे, पसायदान हे. जे खलांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो, मैत्र जीवाचे दुरिताचे तिमिर जावो, विश्व सधर्म सूर्य पाहो, जो जे वाचिल तो ते धावो, प्राणी जात वर्ष सकल वगली, ईश्वर दीष्टाची पाड्यानी, आदरवत भूमंडली, भेटो तया भूता. चला कल्पवृक्ष आरव, चेतना चिंतामणीचे नाव, बोलते चार तव पियुषाचे, चंद्रवेजे अलाक्षर, वाटते तापेर, ते सर्वाई सदा सज्जन, सोये होतु, किंबहुना सर्व सुखी, तुझ होऊनी नलोकी, भजिजो अंश पुरुषी अखंडित, आदि ग्रंथ उपजीवे, विशेषी लोकी, दष्टादष्ट विजय होवावे जी. म्हणे श्री विश्वेश्वराव, हा होईन दान पसाय, येणे वरे श्री ज्ञानदेव, सुखिया झाला.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.